नेत्या आणि राज्याच्या ग्रामविकास, महिला व बालकल्याण मंत्री आदरणीय पंकजाताई
जा पुढे. सांगतो मी अण्णाला.
पलीकडून बस ना.
हो, बस.
प्रीतमताई,
एक मिनिट, एक मिनिट, एक.
जा जा.
आमदार
जाऊ दे आता.
जिजा
बापूने सांगितलं लाईव्ह करायला.
कोटभरे साहेब, हडपकर साहेब, मोहनरावजी जगताप साहेब, आदरणीय केशवदादा
उभा कर, उभा उभा उभा.
आणि सर्व आदरणीय जिल्हा परिषदेच्या सन्माननीय अध्यक्षा राधाताई महाराज, या नगरीच्या नगराध्यक्षा, जिल्हा परिषदेच्या सन्माननीय सदस्या, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आलो ते राजाभाऊ आणि बाबरीजी आणि त्यांचे उपनगराध्यक्ष, सर्व सदस्य, आमच्यामुळे हकालपट्टी झालेले शेषराव आणि भारत, समोर बसलेली सर्व मायबाप जनता जनार्दन आणि माझे पत्रकार मित्र, शिवाजीरावजी सुद्धा पाठीमागे बसलेले आहेत. वडवणी या गावाला पोटभरे साहेब बोलले ते खरं आहे की या गावाला नाव जर कुणी आणलं असेल तर ते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी आणलं. राज्याचे उपमुख्यमंत्री असताना एकाच दिवसात धारूर, वडवणी आणि शिरूर हे तालुके कुठल्याही निकषात बसत नव्हते. ते एकदम एका फटक्यात निकषात बसवायचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय मुंडे साहेबांनी केलं. आणि त्याला रंगरूप आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्यांच्या लेकीने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्याच्यानंतर जरी तालुका निर्मिती झाली, परंतु मुंडे साहेब विरोधात असल्यामुळं ते काही करू शकत नव्हते. आणि तुम्ही ज्यांना 15 वर्ष निवडून दिलं त्यांनी 15 वर्षात वडवणीवर एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं, 15 वर्षात 15 लाख रुपये सुद्धा दिले नाही. शेवटी जाता जाता त्यांनी काहीतरी 30 लाखाच्या पुलाला पैसे टाकले होते, जे बजेटच नव्हतं. मग मला वाटतं जिजा आमदार झाल्याच्या नंतर पहिल्यांदा टीपीडीसी मधून जिजांनी 45 लाख रुपये घेतले आणि तो पहिला पूल. अरे आवाज कशामुळे असा? माईकवाले जरा नीट लावला का तू?
आता आमचं आम्हाला कंटाळा लागलाय. बर, पुढं सरतो का?
विधानसभेत बोलल्यासारखं बोला.
बर, नाही, मला राजाभाऊंसारखं मी आज तशी कमाल मानली. बाबरी अतिशय फास्ट बोलत होता. त्याला राजाभाऊ मागून प्रॉम्प्टिंग करत होते. आणि प्रॉम्प्टिंग कुठं करावे लागते? नेपथ्यकाराचं काम असतंय की ऍक्टर पुढं बोलत असताना एखादा डायलॉग चुकू नये तशी प्रॉम्प्टिंग राजाभाऊ करत होते. मी अगोदर राजाभाऊला म्हणलं तुम्ही प्रास्ताविक करा. ते हळूच म्हणले आता पोरा ऐकत नाही. मी म्हणलेलं बघितलं बरं, हळूच म्हणले पोरा आता ऐकत नाही. पण चांगलं बोलला बाबरी. कोण माणूस फिरतय कोण नाही फिरतय हे स्टेजवरच्या भाषणावरून सुद्धा निश्चितपणे कळत. कोणत्या गावाचा रस्ता किती किलोमीटर आहे, त्याचं चेनेज किती आहे, हे ज्या माणसाला कळतं त्याचा अर्थ तो माणूस त्या ठिकाणी फिरतो. आणि ताई साहेबांकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे त्यांनी. आणि ताईसाहेब तुमचं जरा जास्तच प्रेम आहे ना हे राजा भाऊंवर. तुम्ही आम्हाला कमी पैसे दिले, राजा भाऊला 50 कोटी रुपये दिले होते. आता काल परवा सुद्धा सकाळ सकाळ मी गेलो होतो माझं काम म्हणून, तर माझ्या अगोदर राजाभाऊ हजर. मी म्हणलं कशाला आले राजाभाऊ? म्हणजे मी ताई साहेबांचा आभार मानायला आलो. म्हणजे काय झालं? म्हणजे 22 कोटीची नळ योजना ताई साहेबांनी दिली. अप्पर पुंडलिकावरून इथपर्यंत म्हणजे आता वडवणीकरांना अतिशय शुद्ध पाणी त्या ठिकाणी ते देणार आहे. आणि हे क्वालिटी बघा ना तुम्ही, हे जे काही संकुल केलेलं आहे, मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये सर्वोत्कृष्ट संकुल हे बांधलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं त्यांच्या सर्व सहकार्यांचं अभिनंदन करतो. बाबरी बरीच यादी करत दाखवत होता मग हे रस्ता मंजूर, हे आमचं बाबरी सगळ्याच ताईसाहेबांच्या हस्ते उद्घाटन करा बाबा, बरं का. पण शेवटी सांगितलं ते मसनवाट्याचं काय उद्घाटन घेतलं, त्या मसनवाट्यामध्ये तुमचे दुश्मन जाऊ.
तुमचे दुश्मन त्याच्यात जावो बरं का, नाही नाही ते बी टाइम झाल्यावरच जावो, अगोदर बिलकुल जाऊ नये. कोणाच्या बाबतीत अशी मानसिकता आपण ठेवण्याचं काही कारण नाही. देव जसं करेल तसं करेल. परंतु स्मशानभूमी सुद्धा अतिशय क्वालिटीची बांधली. मी हे टीव्हीवर म्हणजे याच्यावरती पाहिलं. ताई साहेबांना यायला उशीर झाल्यामुळं, 2-3 प्रोग्राम ऍड झाल्यामुळं सगळ्या लोकांनी पाहिलं, आम्ही सुद्धा पाहिलं. आणि आता खासदार ताईंच्या बद्दल बोलायला अडचण नाही. अहो, ह्या अप्पर कुंडलिका ताई साहेबांनी मागं मुख्यमंत्र्यांना आणून इथंच उद्घाटन केलं होतं. 2800 हेक्टर क्षेत्र, 2800 हेक्टर क्षेत्र हे बंदिस्त पाईपलाईनद्वारे पहिल्यांदा इथून मिळणार आहे ना. काका जिल्हाध्यक्ष साहेब सुद्धा त्यावेळेस होते, रमेश भाऊ. आणि 2800 हेक्टर क्षेत्र तिथं ओलिता खाली येणार आहे. आणि रस्त्याच्या कडेने रेल्वेचं काम किती जोरात चाललंय जरा बघा ना. आतापर्यंत कुणी रेल्वे आणली? फक्त निवडणूक आली की झुक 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 आगीन गाडी. लहानपणी आमचे म्हणते झुक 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 आगीन गाडी. सुट्ट्या लागलो मामाच्या गावाला जाऊया आणि मोकळीच रेल्वे बघून माघारी येऊया. परंतु तसं काम खासदार ताईंनी केलं नाही. जवळपास 2500 कोटी रुपये हे ताई साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि केंद्रीय पंतप्रधानांच्या माध्यमातून आणले. आणि हे रेल्वेचं आता तुम्हाला सांगतो, आमच्या इकडे तर सोलापूर वाडीपर्यंत ट्रायल सुद्धा झाले, चाललंय. आता काही दिवसामध्ये ते रन सुद्धा होईल. आणि बीड ते परळी सुद्धा जोरामध्ये काम चालू आहे. आतापर्यंत कुठल्याही खासदारांनी आणलं. आता राजाभाऊ बोलता बोलता म्हणले असं तसं 25-15 वगैरे. आता बरेचसे लोक ताईसाहेब बेरीज लावतात. अहो एक विचार करा ना, अरे पहिले 25-15 नाही, PMGSY बी नाही, संकुल बी नाही, आणि जुन्या काळात मसणवाटा बी नाही. अरे निदान आता थोडंफार मिळाले. 5च वर्ष झालं ना सरकार आपलंय. याच्यापूर्वी 95 साली मुंडे साहेबांचं सरकार होतं. 15 वर्ष सत्ता नव्हती. 15 वर्ष सत्ता नसताना सुद्धा प्रामाणिकपणे मुंडे साहेबांच्या बरोबर माणसं राहिली त्यांना माझी विनंती आहे, एवढ्या लवकर नाराज बिराज होऊ नका. बरेच जण म्हणजे मला मिळालंच नाही, माझं राहिलेच, त्याच्यामुळं सगळे समाधानी ॲट ए टाइम करता येणार नाहीत. एखादा गडी पुढं जाईल, तुम्ही सुद्धा आडवं होऊन त्याच्या पुढे जायचा प्रयत्न करा, पण इतक्या लवकर काय नाराज फाराज होऊ नका. कारण 5 वर्षामध्ये सगळ्यांचं समाधान एकट्या ताईसाहेब करू शकत नाहीत किंवा जिल्ह्यातले 5 आमदार सुद्धा करू शकत नाहीत. आपल्याला वेळ येणार, अजून पुढच्या वेळेस केंद्रामध्ये सत्ता आल्याच्या नंतर पुन्हा राज्यामध्ये सत्ता येणार आहे. आज नाही मिळाला आम्हाला, उद्या सुद्धा मिळणार आहे. परंतु लय हुराळून ह्यांना जाऊन देऊ नका आणि किमान आमच्या जुन्या पक्षावाल्यांना तर अजिबात हुराळून जाऊ नका, कारण आमचा जुना पक्ष फक्त येतो, माणसात माणूस नाही, घरात घर नाही, कशात काय. फोडा आणि झोडा इंग्रजांची नीती, आणि ती घरावर वापरायचं काम आमचा जुना पक्ष करतो बर का. त्याच्यामुळं आमच्या पक्षावरती हे करू नाही. आणि 15 वर्षात 15 लाख ज्यांनी दिले नाही ते येऊन भारतराव तुम्हाला म्हणले राष्ट्रवादीला मध्ये इथून पुढं गद्दारांना थारा नाही. आयला राष्ट्रवादीत गद्दारांना तारा नाही. अगं बया बया, आयला साऱ्या दुनियाचे गद्दार तिथं गोळा आहेत. बाबो एकापेक्षा एक मोठे. आयला प्रकाश दादा, गद्दाराला तारा नाही म्हणल्यावर तुमचा पक्षच राहायचा नाही. वॉशिंग्टन होईल तुमच्या पक्षाचं. एक शेवटकरी एक सगळे तिथंच आहेत आणि तुम्ही म्हणता गद्दारांना थारा नाही. अरे केली हकालपट्टी आमच्यासारख्या गरीब माणसाची, भारतची केली. आणि राष्ट्रवादीमध्ये गरीब मराठा समाजाला स्थान नाही. तिथं मोठाले गडी लागते. कारखानदार शिक्षण सम्राट, पांढऱ्या गाडीचं चकाचक, आमच्या बारकाल्या गाड्यात गरीबाच्या इनोवा फेनोवा, अजून आम्हाला गाड्या सुद्धा नाहीत राहून. 3-3 4-4 बारे आमदार झालो तर आम्ही अजून तिथंच आहेत. आमचं काय नाही भाऊ, पण तिथं असे मोठाले गडी लागते आणि तिथं घर सोडून दुसरं काही दिसत नाही. जिल्हा परिषदेचे पद आले की ह्यांच्याच घरात पाहिजे, पंचायत समितीचे पद आले की ह्यांच्याच घरात पाहिजे. आपलं घर सोडून दुसरं काहीही नाही. याला म्हणायचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
खरं काय कामच नाही ह्याला. आणि अहो आमचा पक्ष ताईसाहेब 4 साली मी मुंडे साहेबांकडून गेलो, 4-5 साली, 5 सालापासून मी म्हणत नाही माझ्या मागे लोक वगैरे जुडवा जुड्या हे केले ते केले. या मतदारसंघाचे जुने आमदार मी 2008 साली नेले उचलून तिकडं, 8ला नेले आणि 9ला निवडून आलो मी बाहेर ते आत. म्हणलं कसं काय झालं बाया, रमेश आडतकर होते हो. ते म्हणले काय झालं? मी म्हणलं माझा बाप मोठा नाही, माझा बाप बारीक होता, माझा बाप मोठा नव्हता. त्याचा फटका आम्हाला काय निकष लावला राष्ट्रवादीने मलाच कळालं नाही. आणि मी 5 पासून हिंडतोय, लोकांना भांडतोय, साहेबाबरोबर भांडतोय. 2008ला ह्याला म्हणलं चल का तू बी ये. आधी डक काढला होता, ते डक अशोक डक का काय ते आमचा मित्रच होता तो. आता ते डक बी तिकडे ते वाटते. सभापती झाला, तुरी बिरी काय त्याचं व्यवस्थित चाललं, काय अडचण हा. पण हे आले म्हणलं, ते म्हणलं यायला अवघड होईल. म्हणलं जाऊ त्याला का तुला बी कुठतरी देऊ. आणला भाऊ ते गेला 2009ला डायरेक्ट हेच मंत्री केला. मी म्हणलं काय निकष लावला? काय म्हणले ते जरा संगमनेर कडून त्यांचे पाहुणे आहेत. म्हणजे ज्याचा आहे वशिला त्याचं कुत्र गेलं काशीला, ज्याचा नाही वशिला त्याचं कुत्र गेलं फाशीला. आम्ही गेलो फाशी, फुकाटचे फाकाट गेले, काही राहिलं नाही आपण, कारण आम्हाला धरणी माहीत आहे का झालं वाटतं. मंत्रीपद दिलं 15 वर्षातलं 3.5 वर्ष तुम्ही मंत्री राहिला दादा, 15 लाख रुपये सुद्धा आयुष्यपद तुम्ही ह्या गावाला दिले नाही राव. आणि तुमचा नवनाथ मेत्रे तुमचा आमच्या बरोबर सर्जेराव आणणे तर लय प्रामाणिक राव गडी, काय झालं तुला दादा? म्हणलं बरं दादा सुद्धा दादा काहीच नाही, नुसता दादा. वडवणीला काय आहे का रुपया नाही, काही नाही दिलं. आणि मंत्री म्हणून बी आमचा दादा राहिला. सकाळी शिपायांनी कुलप उघडायचा दादा आमचा मंत्रालय, आणि संध्याकाळी शिपाई म्हणायचे का कुलप लाव, तरी बी आताच बाहेरच नाही आला 3.5 वर्ष. आणि त्याच्यामुळं 40,000 गेला.
ताई साहेब काय कमाल केले होतो मी. दुर्दैवानं मुंडे साहेबांचं निधन झालं, ते व्हायला नको होतं, पण काय कमाल आहे तुम्ही. 61,000 गेवराई गेली आमचे राष्ट्रवादी, इथं 40,000, त्या तिकडे 26,000, बीडचे अण्णा वाचले तेही 5,000 तुमच्या कृपेमुळे, बरं का? आणि आम्ही गेले 5,000. गरीब आहे ना, वाचलं तरी वाचलं. प्रीतम ताईंना 1,80,000 मतं पडले, मग भीमराव धोंडे साहेबांना पण तेवढेच पडायला पाहिजे. 60,000 मतदार असेल आष्टी मतदारसंघातले हुशार, ज्यांनी वर कमळ हाणलं खाली घड्याळ हाणलं. आम्ही होतो म्हणून. आता बघू घड्याळाचं काय होईल, त्याचं काय अडचण नाही. परंतु दिवसभर मंत्रालयात आणि संध्याकाळी मंत्रालय बंद झाल्यावर यायचं. काय साहेब तुम्ही सुद्धा कमी येत आहो मंत्रालयात. तुम्ही असे कुलप उघडायच्या आधी लाव शिपाई बाहेरचे म्हणायचे कवा कुलप लावायचे, तरी बी आमचे मंत्री तेच. आणि आता तर म्हणजे गंमतच चांगली, 14 टनापेक्षा जास्त ऊस आला की वैष्णव देवीला, वैष्णव देवीला असं ऐकलं बाबा, खरंय का खोटं सांगा ना. आयला कसे मत द्यायचे या गाड्याला सांगा. इथं वैष्णव देवीला आणि तिथं भवानी मातेला, कोणीकडे अरे पठ्ठे. जाधवर सारखा माणूस राव तुम्हाला सांगून गेला, काय अवस्था आहे तुमची, न बोलण्यानं बरं. आणि त्या बेडात तर कॉलेजच्या दारात माणसं कापते, कुणाची माणसं आहेत, काय चाललंय? सत्तेवर नाही तरी बी अशी वागत आहेत म्हणले लोक, परत आलो कशी वागायची, अवघड आहे. आणि रेल्वे खासदार ताई तुम्ही केली, रेल्वे जाणाऱ्या ऊसाला 30% कपात आहे का नाही? रेट कपात 30%. मग मोहनराव जगतापांनी न्याला, म्हणले मी नाही कपात करीत बुवा, एवढ्या बाहेर आहे का? म्हणजे 14 टनाच्या वर वैष्णोदेवी आणि रेल्वेच्या फलाटात गेला की 30%. वारे न्याय, असा कसा न्याय देताय? म्हणून आदरणीय ताई साहेब, दुष्काळात सुद्धा तुम्हालाच लक्ष द्यावं लागतं. आणि वाळलेल्या ऊसाच्या बाबत टाळ्या वाजल्यात, मोहनराव बोललेत आता 100% त्याचे पंचनामे करून न्यायही लोकांना तुम्हाला द्यावा लागणार आहे. लोकांना काही ना काही नुकसान भरपाई द्यावी लागेल आणि जिचा निश्चितपणे त्याच्यावरती आणि तुमच्यावर भरोसा आहे ताई साहेब. MMGSYचं CMGSYचं रस्त्याची मोजणी करायला लागलं तरी लोक म्हणतात पंकजाताईंनी रस्ता मंजूर केला.
गपकेने म्हणते ताई साहेबांनी मंजूर केला. मधी सांगा, आता मध्ये आम्ही आपले नारळ हाणायला आमचे धावले दवले भांडण तर ते खाली. ही म्हणते मी आणलं, ही म्हणते मी आणलं. तुमच्याकडे साध्या माणसाने जरी पत्र दिलं तरी रस्ता मंजूर होऊन येतो, ते चालू होतो आणि दणादण. तसा नॅशनल हायवे सुद्धा कधी झाला होता का? हे बघा ना, जोरात काम चाललंय. रेल्वे, अरे कधी ह्यांनी कधी रोपडा दिला नाही हो आमच्या घड्याळावाल्यांनी. नुसतं यायचं, जातीपातीवर बोलायचे ना, आगा लावायच्या, माणसात माणसं ठेवायचे नाही, काड्या वाढायच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो आगे बढो. शिवाजीराव खरंच आकाशराव, गोगलवाडीत तुम्ही होते आणि मी तिकडे होतो असताना. त्याच्यामुळं भरोसा तुमच्यावरती आहे ताईसाहेब. रस्ता होईल आमचा पंकजाताईमुळेच, रेल्वे येईल पंकजाताईमुळेच येईल. काही जरी झालं तरी तुमच्यामुळं होणार आहे. भरोसा लोकांचा आहे आणि या भरोशामुळंच पुन्हा एकदा खासदार प्रीतमताई तुम्ही होणार आहे. तुम्हाला अडचण नाही, लोकांच्या पर्यंत जाण्याची आवश्यकता आहे, ते जाऊ. पुन्हा एकदा ताईसाहेब तुमचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी राजाभाऊंनी बोलवलं, तुमचेही आभार मानतो आणि थांबतो.
बसा बसा. यानंतर.